Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सततचा ढगाळ वातावरण आणि सततचा चालू असलेला पाऊस यामुळे काय होतं की आले पिकामध्ये आणि प्रत्येक पिकामध्ये जे ढगाळ वातावरणामुळे सूर्यप्रकाश न आल्यामुळे काय होतं की प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही मंदावते, हे आपल्या सर्व शेतकऱ्यांना माहीत असेल. आणि त्याच पाठोपाठ शेतकरी मित्रांनो की बऱ्याचशा शेतकरी म्हणतात की आमचे आले हे पिवळे पडायला लागलेले, तर पिवळे पडण्याचं कारण बी काय असतं, प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावल्यानंतर आणि जे सततचा पाऊस पडल्यानंतर काय होतं की मुळांच्या अवतीभोवती जास्त ओलावा तयार होत असतो आणि ओलावा जास्त तयार होतो आणि ढगाळ वातावरण कायम राहील, कारण आता एक 8 ते 15 दिवसापासून सतत ढगाळ वातावरण नाही आणि त्यामुळे पिकाची ही वाढ ही खुंटते. शेतकरी मित्रांनो, पिकाची वाढ ही खुंटते, त्याचे पाठीमागचे कारण हे आहे की ढगाळ वातावरण आणि जास्त पाऊस आणि मुळांच्या भोवती साचलेलं पाणी आणि त्यानंतर पीक हे पिवळं पडायला चालू होऊन जातं आणि या टायमिंगमध्ये पिकाला अन्नद्रव्याचा साठा हा भरपूर प्रमाणात लागत असतो. तर त्यामध्ये ना आपल्याला काय करावं लागतं की नायट्रोजनचे प्रमाण हे कमी करून करावं लागतं. नायट्रोजनचे प्रमाण कमी झाल्याच्यानंतर त्यानंतर आपल्याला पोटॅश आणि फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण हे थोडं वाढावं लागतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये मायक्रोन्यूटनचा आपल्याला वापर जास्त करावा लागतो, कारण की ह्या काळामध्ये अशा टायमिंगमध्ये की पिकाला, आले पिकाला मायक्रोन्यूटनचा जास्तीत जास्त हा असा मायक्रोन्यूटनची जास्तीत जास्त ही गरज असते. आणि मायक्रोन्यूटन दिल्यामुळं काय होतं की आपल्या पिकाला आपण एक तर फॉलिअर स्प्रेमध्ये, मला तरी असं वाटतं की फॉलिअर स्प्रे आपण घेऊ शकतो मायक्रोन्यूटनचा, आणि ऑल मायक्रोन्यूटन त्याला इसेन्शियल म्हणजे गरज असते, तर ऑल मायक्रोन्यूटन आपण त्याच्यामध्ये वापर करायला पाहिजेत. आणि त्याबरोबर पिकाची जी आहे सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता ही त्यामधून भरून निघते. फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये पुन्हा एक शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यायला हवं की आपण जेव्हा आले पिकावर फवारणी घेत असतो तर ती फवारणी घेत असताना पिकाला एक तर 9:30 ते 11च्या दरम्यान तुम्ही फवारणी घेणं गरजेची आहे, किंवा 4:30 आपलं 4 ते संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत ही फवारणी 5:30 वाजेपर्यंत, 3:30 ते 5:30 ते 6पर्यंत फवारणी घेणे ही गरजेची आहे. कारण की त्यामध्ये पानाचा स्टोमाटा हा ॲक्टिव्ह असतो आणि पडलेलं जे त्याच्यावरती औषध आहे ते शोषून घेण्याचं कार्य तो स्टोमाटा हे करत असतो. शेतकरी मित्रांनो, हे ओव्हरऑल आणि सध्या कंदकुजीचा प्रादुर्भाव हा जास्त चालू झालेला आहे, कारण की त्याच्या पाठीमागचे कारण सततचा ओलावा आणि बुरशीजन्य रोगासाठी हे असं वातावरण हे एकदम कम्फर्टेबल आणि एकदम चांगलं असतं. या अशा वातावरणामध्ये बुरशीचा आणि प्रादुर्भाव हा खूप जास्त वाढत असतो.
त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की अशा वेळेला आपण जे ट्रायकोडर्मा असेल, सुडोनोमोस असेल, ह्याही याचा वापर करू शकतो. त्यानंतर पाणी साचणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आणि जे न्यूट्रिशन आहे, पिवळे पडण्याचं जे कारण आहे, बरेचसे पिवळे प्लॉट हे आता पिवळे पडत आहेत, तर त्याच्या पाठीमागचे कारणही तेच आहे. तर त्यामुळे काय आहे की न्यूट्रिशनची पूर्तताही शेतकऱ्यांनी करावी, जेणेकरून आपला प्लॉट हा आले पीक हे चांगलं राहील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.